मराठी सिनेमा हा आशय आणि विषयासाठी ओळखला जातो. 2025 या वर्षात आता थांबायचं नाय, जारण, गुलकंद, दशावतार अशा सिनेमांनी जोरदार कमाई केली. तर जाता जाता उत्तर हा सिनेमा देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला. आता सर्वांना उत्कंठा आहे ती 2026ची. लव्ह स्टोरी, सस्पेन्स, हिस्टॉरिकल अशा वेगवेगळ्या जॉनरचे सिनेमे या वर्षात आपल्या भेटीला येणार आहेत. पाहूया 2026 मध्ये प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या काही महत्त्वाच्या सिनेमांची नावे. या वर्षाची सुरुवातच जोरदार झाली आहे. हेमंत ढोमे दिग्दर्शित क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम हा सिनेमा 1 जानेवारी रोजी प्रदर्शित झाला आहे. सध्या प्रेक्षकांची या सिनेमाला चांगलीच पसंती मिळते. मराठी शाळा, ती टिकवण्याची गरज आणि मित्रांमधील रियुनियन या सगळ्याची आठवण करून देणारा हा सिनेमा आहे. याशिवाय जितेंद्र जोशी यांचा मॅजिक सिनेमा देखील प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. सायकोलॉजिकल सस्पेन्स थ्रिलर असे या सिनेमाचे कथानक आहे. तर 16 जानेवारीला केदार शिंदे यांचा अगं अगं सूनबाई काय म्हणता सासूबाई हा सिनेमा प्रदर्शित होतोय. प्रार्थना बेहेरे आणि निर्मिती सावंत या दमदार अभिनेत्री या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर जानेवारीच्या शेवटी Punha Ekda Saade Maade Teen हा सिनेमा रिलीज होण्याची शक्यता आहे. अशोक मामा, मकरंद अनासपुरे आणि भरत जाधव हे त्रिकूट पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. फेब्रुवारीमध्ये अभिजित आमकर आणि प्रियदर्शिनी इंदलकर यांचा लग्नाचा शॉट, तर संभाजी ससाणे आणि शीतल पाटील यांचा रुबाब हे सिनेमे रिलीज होणार आहेत. फेब्रुवारीमध्ये सर्वाधिक उत्सुकता आहे ती दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित Ranapati Shivray Swari Agra आणि अजय आरेकर यांचा वीर मुरारबाजी या सिनेमांची. मार्चमध्ये सोनाली कुलकर्णी, नेहा पेंडसे आणि भारती आचरेकर यांचा तिघी हा सिनेमा रिलीज होतोय. याच दरम्यान अभिनेत्री पूजा सावंतचा मल्टीस्टारर सिनेमा लग्न आणि बरंच काही देखील प्रदर्शित होण्याची शक्यता आहे. अल्ल्याड पल्ल्याड सिनेमाचा दिग्दर्शक प्रीतम SK Patil लवकरच घबाडकुंड हा सिनेमा घेऊन येतोय. अनेक रहस्य उलगडणारा हा सिनेमा बिग बजेट आणि मल्टीस्टारर असणार आहे. हा सिनेमा देखील 2026 मध्ये रिलीज होण्याची शक्यता आहे. या वर्षातील सर्वात मोठी प्रतीक्षा आहे ती Riteish Deshmukh यांच्या Raja शिवाजी या सिनेमाची. या सिनेमात Riteish Deshmukh स्वतः महाराजांच्या भूमिकेत असून दिग्दर्शन देखील त्यांनीच केलं आहे. अभिनेत्री भाग्यश्री, जिनिलिया देशमुख, विद्या बालन, अभिषेक बच्चन, फरदीन खान, सलमान खान अशी बॉलिवूडमधील तगडी स्टारकास्ट या सिनेमात आहे. तर मराठीतील महेश मांजरेकर, अमोल गुप्ते, सचिन खेडेकर, जितेंद्र जोशी, कपिल होनराव देखील या सिनेमात महत्त्वाच्या भूमिकेत आहे. या सिनेमाचे बजेट काही कोटींच्या घरात असल्याचे बोलले जात आहे. 1 मे रोजी हा सिनेमा प्रदर्शित होतोय. त्यामुळे 2026 या वर्षात प्रेक्षकांना अनेक मल्टीस्टारर, बिग बजेट आणि आशयघन सिनेमे पाहायला मिळणार यात शंका नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.